आजचा जो बायोडाटा आहे तो एका कमी शिकलेल्या मुलीचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या अपेक्षा सुद्धा साधारण आहेत आणि त्यांना आंतरजातीय सुद्धा स्थळ चालत आहे. तर तुमचे कोणतेही मित्र जर का बरेच दिवस लग्नासाठी रखडलेले असतील आणि ते जर का या अपेक्षेत बसत असतील ना, तर त्यांना आत्ताच हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यास खूप मोठं सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो मुलीचा आहे. मुलीचं आडनाव आहे होडाऊ. मुलीचं शिक्षण हे दहावी झालेलं आहे आणि मुलगी अतिशय साधारण कुटुंबातून आहे. मुलीच्या घरी तिची आई आणि वडील असा त्यांचा परिवार आहे. मुलीला एक बहीण आहे, बहिणीचं लग्न झालेलं आहे. मुलगी ही मूळ नागपूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. उंची मुलीची पाच फूट तीन इंच आहे, रंग गोरा आहे. मुलगी ही नाम मात्र घटस्फोटित आहे, पण तिला पहिल्या लग्नापासून कुठलंही अपत्य नाहीये. त्यांची कास्ट आहे ती हलवा कोष्टी आहे, एसबीसी कॅटेगरीतून ते येतात. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला न विसरता फॉलो करा. त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो सर्वात पहिलं म्हणजे निर्व्यसनी असावा, मुलाचं शिक्षण किमान दहावी झालेलं असावं, मुलगा एखाद्या साधारण कंपनीमध्ये नोकरी करत असेल असंही स्थळ चालेल, मुलगा हलवा कोष्टी कास्टमधील असेल तर त्यास प्राधान्य राहील, नसेल तर इतर कुठल्याही कास्टमधील मुलगा असेल तर असंही स्थळ त्यांना चालेल. मुलगा शक्यतो विदर्भ भागातील किंवा पुणे जिल्ह्यातील राहणारा असावा, घटस्फोटित विधुर किंवा प्रथम जरी मुलगा असेल तसंही स्थळ त्यांना चालेल, फक्त मुलाला कुठलंही अपत्य नसावं. तर अतिशय साधारण अपेक्षा असणारे हे स्थळ आहे. त्यामुळे तुम्ही किंवा तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर त्यांना आत्ताच हा व्हिडिओ शेअर करा, कारण सध्या तुम्ही पाहताय की हल्ली मुलींच्या अपेक्षा किती वाढलेल्या आहेत. बरेच दिवस आपण या विषयावरती बोलत आहे आणि बऱ्याच दिवसांनी कमी शिकलेल्या मुलीचा बायोडाटा मिळतो आहे, कारण सध्या समाजात कमी शिकलेल्या मुलींची संख्या ही अत्यंत कमी आहे. हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता मुली भरपूर शिकलेल्या आहेत आणि त्यामुळे मुलींच्या अपेक्षाही वाढलेल्या आहेत. त्यामुळे अशी स्थळं ही खूप कमी प्रमाणात आहेत. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा एक अतिशय चांगला बायोडाटा आहे. एखाद्याचं लग्न जर का तुमच्या एक व्हिडिओ शेअर केल्यामुळे जुळत असेल तर खरोखर ही एक पुण्याची गोष्ट आहे. आणि आपलं वधूवर केंद्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे शंभर टक्के विश्वसनीय आहे. आपल्या इथे कोणाची कसलीही फसवणूक होत नाही. पुणे धनकवडी या भागामध्ये आपलं ऑफिस आहे. साताऱ्यामध्ये स्टेशनच्या समोर ऑफिस आहे. गेली अकरा वर्ष मी या क्षेत्रात आहे. मी स्वतः वकील आहे आणि शंभर टक्के रजिस्टर हे आपलं वधूवर केंद्र आहे. तुम्ही ऑफिसला येऊन भेट देऊन सुद्धा आपल्या इथे नावनोंदणी करू शकता किंवा तुम्हाला हे स्क्रीनवरती जे नंबर दिसत आहेत ते आपल्या ऑफिसचे फोन नंबर आहेत एकोणनव्वद त्र्याऐंशी एकोणनव्वद सदतीस सत्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी सेहेचाळीस दोनशे नव्याण्णव सातशे छप्पन्न हे दोन आपल्या ऑफिसचे फोन आहेत. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेमध्ये तुम्ही ऑफिसवरती फोन करा. ऑफिसला व्हिजिट करणार असेल ऑफिसला भेट द्या, नसेल तर फोनवरून तुम्ही तुमचा बायोडाटा फोटो पाठवा आणि आपल्या इथे नावनोंदणी तुम्ही करा, त्याचा तुम्हाला लाभ होईल. अतिशय कमी शिकलेल्या मुलांसाठी आपण अतिशय कमी फीमध्ये सेवा देतोय आणि जी मुलं मुली शिकलेली आहेत त्यांच्यासाठी भरपूर आपल्याकडे स्थळं आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण थोडीशी एक्स्ट्रा फी घेऊन त्यांना सुविधा देतोय. त्यांच्यासाठी व्हॉट्सअप सुविधा आहे, वेबसाईट सुविधा आहे. अशी जी मुलं मुली असतील की ज्यांना स्थळांसोबत कॉन्टॅक्ट करणाऱ्या ज्या पालकांना वेळ मिळत नाही किंवा स्पेसिफिकच आमच्या अपेक्षितच मिळते स्थळे त्यांना हवी असतील तर त्यांच्यासाठी आपल्याकडे मध्यस्थी सुविधा सुद्धा आहे.
त्याही सुविधेविषयी तुम्हाला जर का माहिती जाणून घ्यायची असेल तर तीही तुम्ही सुविधेविषयी माहिती जाणून घ्या. त्याची फी थोडी एक्स्ट्रा राहते, पण त्यामध्ये तुम्हाला पर्सनली स्थळे सुचवली जातात. तर तुम्ही जर का लग्नासाठी बऱ्याच ठिकाणी फिरला असाल, फसला असाल, तर एका योग्य ठिकाणी तुम्ही आत्ता आलेला आहात. तर आपल्या ऑफिसला तुम्ही संपर्क करा आणि लग्नासाठी तुम्ही नक्कीच नावनोंदणी करू शकता. धन्यवाद. जय शिवराय.